shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जैन धर्मियांचे 24वे तीर्थक भगवान महावीर स्वामींच्या जयंतीनिमित्त नगर शहरातून जैन धर्मियांच्या वतीने आज सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या जय आनंद फाउंडेशनच्या वतीने दाळ मंडई येथे शोभायात्रेचे उत्साहात व भक्तिपूर्व वातावरणात स्वागत करण्यात आले. शहरातील रस्त्यांवर बंद असलेली वाहने नागरिकांनी 2 दिवसात हटवावेत, अन्यथा महापालिकेच्या वतीने वाहने जमा करून घेण्यात येतील, तसेच संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिलाय. शहरातील चौपाटी येथील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी डस्टबिनचा वापर करावा, ओला कचरा सुका कचरा वेगळा करावा, तसेच सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कचरा टाकू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अतिक्रमण काढण्यावरून 2 गटात हाणामारीची घटना गौरी घुमट परिसरात घडली आहे. लोखंडी गज, वीट, कुऱ्हाडीने केलेल्या मारहाणीत दोन्ही गटातील दोघे जखमी झाले आहेत. जिल्हा शासकीय रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एका पतसंस्थेने दुसऱ्या पतसंस्थेत ठेवलेल्या ठेवी परत न करता 49,54,961 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी Shri Mahalakshmi Multistate Cooperative Credit Society Limited तसेच सोसायटीचे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, शाखा अधिकारी अशा 18 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात महाराष्ट्र ठेवीचे हित संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.